नमस्कार.
नमस्कार मित्रांनो. अं, मित्रांनो आता नाव सांगायची गरज नाही, कारण वर्षातनं एकच मैदान असतं, पण मैदान असं अं, रितसर आणि पारदर्शक असतं की तिथं कुठलंही म्हणजे बोट ठेवायला जागा नसते, असं मैदान असतं. आपल्यासोबत आहेत शैलेश बाबा. अं, वडूजमध्ये आलेलो ऑफिसला, बाबांचा फोन आला.
जय टायगर.
बाबा म्हणले आपले थोडं एकवीसचं आदत बैल मैदान आहे पेडगाव फाटीवरती, त्या संदर्भात थोडी इंट्रक्शन द्यायचे, अगोदर ऑनलाईन नोंद कशी आहे काय, त्या संदर्भात बाबांशी थोडं आपण जाणून घेऊ. बाबा नमस्कार.
नमस्कार.
अं, बाबा आपली आता ही पारंपरिक तारीख आहे एकवीस जुलै.
बरोबर आहे.
मग पहिला मुद्दा सांगा, मैदानाचं आयोजन करता तुम्ही हे कशा प्रकारे मैदान घेता?
हा, मैदान अं, कसं आहे आता, एक तर आमचा स्वर्गवासी मित्र आहे, एक मित्राचे आठवणीत काहीतरी एक कार्यक्रम घ्यायचा, तर काय घ्यायचा, तर त्याला स्वतःला वैयक्तिक बैलगाडा शर्यतीचा नाद होता.
बर,
त्याच्यासाठी म्हणलं नाही बैलगाडा शर्यतीचं नियोजन घ्यायचं, आपल्याला काही गंध नाही, तुमच्यासारखे मित्रमंडळी आहे, त्यांच्या आयोजनातून आपण ते केलं आणि आपलं रीतसर आहे, आपला काही स्वार्थ नाही त्याच्या मागे, त्यामुळे ते केलं आणि ते सक्सेस झाल्यानंतर आता त्याचे पारंपरिक दरवर्षी ते नियोजन रीतसर आणि बिना घोटाळ्याचं बिना वशिल्याचं एक नंबर मैदान आपण भरवतो.
बरोबर, नक्की नक्की नक्कीच. अं, बाबा आता आम्ही बघतोय तुम्हाला असंच काय आपलं वडू सातवड लांब नाही, पण तुम्हाला बैलगाडीचा नादच नाही, पण अं, तुम्ही आता एवढं एक रितसर मैदान करून दाखवता.
नाही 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 नाही
गेल्या वर्षी सुद्धा ब्याण्णव गट सेमी झाले, जवळजवळ एकशे तीन फेरे झाले आपले.
हो, शंभर टक्के शंभर टक्के
त्याच्या अगोदरच्याला अं, त्याच्या पाठच्या वर्षी अठ्याहत्तर गट झालेले, म्हणजे अं, प्रत्येक वेळ वर्षी वाढत आहेत.
हो हो वाढत वाढत कारण म्हणजे आपलं मैदान चोख असते, काय घोटाळा नाही, कोण मोठा नाही कोण बारीक नाही, सगळ्याला समान न्याय.
ह्याचं कारण काय? बरोबर,
गोरगरीब शेतकऱ्यांची वासरं असतात, त्यांना कुठे वशिला लागला की त्यांचा काही नंबरच लागत नाही.
हो, बरोबर
प्रत्येक जण एवढं पैसे खर्च करून येतो. त्या दृष्टिकोनातून आपण ते हेतू ठेवला, आपला स्वार्थच नाही ना, आपला मुळात गंधच नाही, त्यामुळे खायचा प्यायचा प्रश्नच नाही.
बरोबर बरोबर,
त्यामुळं रितसर मैदान घेण्यामुळं त्याचा आपल्याला एवढं लोकांनी आणि बैलगाडा चालक मालक प्रेक्षकांनी एवढी पसंती आपल्याला दिली आहे.
प्रेम दिलं नक्कीच. अं, बाबा एकवीस जून सुनील मोरेंचं मैदान मोठं असतं पेडगावचं, त्याच्यानंतर एक एकवीस जुलैलाच अं, मैदान म्हणजे अं, तेवढं पब्लिक एक प्रेक्षक असतील बघायला, त्याच्या मागचं कारण काय?
हा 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 मी आणतो ते मैदान असतं मैदान शंभर. कारण म्हणजे एक लोकांना विश्वास आहे की मैदान हे ह्या लोकांनी आयोजन केलं, विशेषतः मोरे.
बरोबर, हो,
मोरे म्हणजे माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत म्हणजे क्षेत्रात, म्हणजे माझं नाव माझ्या क्षेत्रात चांगलं आहे, पण बैलगाडी क्षेत्र ही मोरेंचं म्हणजे पिंडच आहे.
बरोबर बरोबर, हो, प्रेम, बरोबर
आणि त्या माणसामुळं आणि त्या माणसाची बी आपल्या शर्यतीला शंभर टक्के साथ असते, म्हणून बी मैदान आपलं चांगलं भरतं.
बरोबर, नक्कीच,
मैदानात एवढं भरण्यामागचा हेतू म्हणजे लोकांना पारदर्शकता आहे, अजिबात काय फेक होणार नाही, गाडी पळेल ती बक्षिसाला.
हम्म, बरोबर, रीतसर रीतसर,
त्यामुळं लोक आपल्या ह्या मोरेंच्या मना आपल्या मैदानाला पसंती देतात.
नक्कीच. बाबा असं कधी फोन येतात का जवळच्या लोकांचे? कारण ब- संपर्क भरपूर आहेत, पण फोन येतात का बाबा आपली गाडी कधी डायरेक्ट फायनलला घ्या?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. आता कालच फोन आलता एक जण, हा म्हणले बाबा गाडी तुम्हाला मी रेकॉर्डिंग ऐकवतो परत एकदा.
बर, हा.
मग गाडी आपली आहे, आमचे स्वर्गवासी जो मित्र आहे त्याच्या नावाने पळवायची म्हणले.
बर हो बर हा.
म्हणलं पळवा की डायरेक्ट फाण्याला दहा बारा महिन्याचा बासरा आहे.
हा.
म्हटलं नसते आपल्याला काय तात्या तसले काय लपडं नसते आपल्याला, रितसर असते.
बर बर बरोबर.
तर ते बी हसलं तरी बघा.
हा.
म्हणलं नाही नाही रितसर असते, पळवा, नाव द्या, काय हो आपल्याला काय समजा नाही कोण काय एंट्री फी असती त्याला काय असती ती ना देऊ द्या.
बरोबर बरोबर.
आर्थिक कुणाला काय लागले अडचण आले आपण मदत करू, पण मैदानात कॉम्प्रोमाइज नाही.
दहा बरोबर. सगळ्याला एकच नियम, कोणी असू दे.
हा एक एक नियम, कोणी बारीक मोठा असू दे सगळ्याला एकसारखा नियम राहतो राहणार.
नक्कीच. बरोबर. बाबा आता अखिल भारतीय बैलगाडी संघटना तुम त्या दिवशी तुम्हाला विचारलं त्यावेळेस म्हणजे आता सगळे नियम लागू केलेत, तर आपलं हे मैदान त्याच नियमात होणार का सगळे जे संघटनेने नियम दिले त्याच्यात?
हो हो. संघ आता मुळात काय संघटनेच्या विरोधात जाऊन आपलं काम कामच नाही.
बरोबर.
आणि संघटनेचे जे नियम अटी असतील काय असतील ते सगळे फॉलो केले जातील. संघटनेचा आदेश येईल तो अंतिम असेल.
नक्कीच.
आपला तिथं म्हणजे वैयक्तिक माझं काही तिथं रूल्स नसणार आहेत.
बरोबर.
सगळे तुमचं जी संघटना आहे, तुमची त्या बैलगाडा क्षेत्रातली जी दिग्गज आहेत, कोणी सल्ला उद्या मला देऊ द्या, बाबा हे चुकतंय, बरोबर चुकतंय, चला बदल बंग त्या क्षेत्रातले दिग्गज लोकांनी.
बरोबर.
संघटनेचे तर आदेश काय अंतिमच आहे, त्यामुळे आपल्याला जे आहे ते संघटनेच्या सोयीने होऊन जाईल, काय अडचण
हो. बरोबर. बाबा बक्षीस रितसर दिले जातात, ट्रॉफी असते त्या, बरंच काय काय सन्मान करता.
नाही. बक्षीस हो हो. आता एक एक नंबर बक्षीसला गदा आणि ट्रॉफी.
हो.
गेल्या वेळी मोरेंचा आपण सन्मान केला, दोन गदा होत्या, एक मोरेंना सन्मान चिन्ह म्हणून आपण दिलं.
हो. हो. हो.
आपल्या म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मोरेंना पहिलाच माझा म्हणजे पहिलाच सन्मान आहे एवढा मोठा.
मोठा. हा. हो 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 नक्कीच.
आर्थिक स्वरूपात सन्मान होत असेल मोरेंचा भरपूर, त्यात काय मी बोलू शकत नाही, पण एक सन्मान चिन्ह म्हणून आपणच तुमच्यासारख्याच मित्रमंडळींच्या सल्ल्याने ती केलं.
बरं. केलं. बरोबर.
आणि आता बी बक्षीस ट्रॉफ्या मोठ्या मोठ्या आहेत, गदा एक नंबरला आणि एक नंबरला ट्रॉफी, अशा सहा ट्रॉफ्या, चार ढाले आहेत, दहा बक्षीस आपण ठेवलेत.
बरोबर.
आपल्या पॉम्पलेटवर नऊ असल्या, आठ असली, नऊ असली, जरी फायनलला दहा गाड्या पळल्या तरी इमर्जन्सीला आपण बक्षीस ठेवलेलं आहे.
नऊ असले आठ आहेत. बरोबर. ठेवलं नक्की.
हो.
आणि मित्रांनो बॅनर आहे इथं बाबांनी एक झेरॉक्स काढले, जे संघटनेनं आपल्याला सांगितलेलं आहे की एक लाखाला शेवटचं बक्षीस दहा हजार पाहिजे, त्यातलं शेवटचं आठ नंबरचं बाबांनी दहा केलेलं आहे, त्याच्या अगोदरचं सात नंबरचं अकरा आहे.
हा
म्हणजे बाबांना याचा बैलगाडीचा नाद नाही, फक्त त्यांचे एक मित्र स्वर्गवासी अं, सोमनाथ शेठ यांच्या स्मरणार्थ फक्त बाबा एक मैदान घेत असतात वर्षात एक आठवण त्यांची म्हणून एकवीस जुलैचं.
बरोबर, शंभर टक्के.
आणि ते खऱ्या अर्थानं पारंपरिक रीतीने चालतं, कारण शितल्या मैदानावरती कुठली पार्सलिटी नाही, ओळख नाही, वशिला नाही, तुझा पाहुणा रावळा जवळचा लांबचा असलं काय नसतं.
नाही नाही काय रे काय मी
सगळ्यांचा नियम एकच, बाबांचा नियम एकच असतो, सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे, लहान असो मोठा असो, कुणावर अन्याय नाही.
शंभर टक्के शंभर
बाबा आता जाता जाता शेवटचा प्रश्न, आपल्या अठरा तारखेला नंतर मैदानाची बाईट पडणारच आहे, पण एक शेवटचा प्रश्न की ऑनलाईन नोंदणी आता कधीपासून चालू आहे आपली?
शंभर. ऑनलाईन नोंदणी चौदा तारखेपासून वीस तारखेपर्यंत आहे.
बर,
आणि वीस तारखेला संध्याकाळी लॉट पडणार.
ऑनलाईन लॉट पडतील नक्की.
ऑनलाईन ऑनलाईन सगळं ऑनलाईन ठेवलंय, म्हणजे जेणेकरून आपला वेळ जो सकाळी वाया जातो, जो त्रास होतो आणि दोन दिवस लागतात मैदानाला, तर त्या ऑनलाईनमुळं त्या बैलगाडा मालकांनी चालकांनी सहकार्य केल्यानंतर ऑनलाईन नोंदणी जर झाली तर मैदान सकाळी आठलाच पहिला फेरा चालू होईल.
हम्म बरोबर, चालू होतं, खाली जातो नक्कीच.
आणि चौदा तारखा चौदा तारखेपासून वीस तारखेपर्यंत दुपार बारा वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी शंभर टक्के राहील.
आणि वीसला म्हणजे नोंदणी बारा नंतर मग लॉट जाहीर होतील दुपारचे, त्यामुळे काय अडचण नाही.
हा हा
आणि माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, चौदा जुलै दोन हजार चोवीस पासून वीस जुलै दोन हजार चोवीस दुपारी बारा पर्यंत ऑनलाईन नोंद करून घ्या.
चोवीस.
आणि नोंद नोंदणीसाठी बॅनर वगैरे सोडलेले आहेत ग्रुपला, तरी पण आपल्या युट्यूब चॅनलवरती सुद्धा बॅनर आहेत. आणि हो
आता आपले आठ बक्षीस आहेत बऱ्या ह्याला, तर आपण हा तर समजा फायनल दहा दहा गाड्या पडल्या फायनलला, तर शेवटच्या दोन हा नऊ दहा नंबरलाही दहा दहा हजारांना बक्षीस दिलं जाईल आणि सन्मान चिन्ह बी दिलं जाईल त्यांना.
पॅम्पलेटला बक्षिसात वाढवणार. क्या बात. बघा मित्रांनो, एक एक महत्वाचं असतं म्हणजे ज्यांना बैलगाडीची आवड नाही परंतु नियोजन एवढं तगडं करतात बाबा. त्यांनी सांगितले आठ बक्षीस आहे, आठवं बक्षीस दहा हजार आहे, नव्वद आणि दहावं सुद्धा दहा दहा हजार देणार.
चालतं.
म्हणजे तिथं कुठलंच नाही बाबा नव्वद दहावं आहे आम्ही पाच हजार सात हजार असं काय नाही. बाबांनी सांगितलं जी शेवटचा आकडा तुमचा संघटनेत ठरलेला आहे त्या नियमातच मैदान, आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमावलीतच मैदान होणार, कुठली पार्सलिटी नाही काय नाही.
शंभर काय नाही काय नाही
तर बाबा ही महत्वाची आता बाईट बैलगाडी मालकांसाठी झाली. नंतरची आपली मैदानची अपडेट आपण अठरा तारखेला देऊया.
शंभर टक्के शंभर.
धन्यवाद.
धन्यवाद.